मंडळी नमस्कार. मंडळी, भारताच्या महिला क्रिकेट संघानं इतिहास रचलेला आहे. त्यांनी पंधरा वेळा अपराजित असलेल्या ऑस्ट्रेलियन महिला संघाला पराभूत करून अंतिम फेरीमध्ये महिला संघ महिला क्रिकेटच्या वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. आणि जी काय खेळी काल महिला संघाने केली, ही महिला संघाची खेळी अत्यंत अविस्मरणीय होती, अत्यंत लाजवाब होती. ज्या पद्धतीने त्यांनी पाठलाग केला, आत्तापर्यंत अशा पद्धतीचा पाठलाग भारतीय संघाने कधीच केलेला नव्हता, इतक्या मोठ्या धावसंख्येचा केलेला नव्हता आणि वर्ल्ड कपच्या इतिहासामध्ये देखील अशा पद्धतीचा जो पाठलाग आहे तो झालेला नव्हता. तब्बल तीनशे अडतीस धावा ऑस्ट्रेलियन संघानं बनवलेल्या होत्या आणि तीनशे एकोणचाळीस धावांचं लक्ष भारतीय संघाला देण्यात आलेलं होतं. हे लक्ष गाठताना भारतीय संघानं पाच विकेट राखून आणि षटकं देखील कमी, म्हणजे अठ्ठेचाळीस पॉईंट तीन षटकामध्ये, म्हणजे एकोणपन्नासाव्या षटकामध्ये हा विजय मिळवलेला आहे. अत्यंत रोमहर्षक असा हा सामना झालेला आहे. जेमिमा रॉड्रिक्सनं आपलं अर् संपूर्णपणे जी काय कारकीर्द आहे, यात कारकिर्दीतलं अत्यंत उत्कृष्ट अशी खेळी सादर केली आणि या शतकी खेळीमध्ये त्यांनी भारतीय संघाला विजय मिळवून दिलेला आहे. अर्थात याच्यामध्ये हरमन प्रो हरमनप्रीत कौर जी आहे, भारतीय संघाची कर्णधार आहे, तिचा वाटा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तिने देखील एकोणनव्वद धावा बनवलेल्या होत्या आणि तिची आणि जेमिमाची जी एकशे सदुसष्ट धावांची जी भागीदारी झालेली होती, ही भागीदारी या संघाच्या आकार धावसंख्येला आकार देणारी ठरलेली होती. आणि नंतर तिची विकेट गेल्यानंतर तिसरी विकेट करता ही भा भागीदारी होती आणि तिची विकेट गेल्यानंतर रि दीप्ती शर्मा आहे, ऋचा घोष आहे, या सगळ्यांनी मिळून जी काय भागीदारी जेमिमासोबत रचली, यामुळे भारतीय संघाला एक इतकी मोठी धावसंख्या गाठणं, अंतिम लक्ष गाठणं शक्य झालेलं आहे. जेमिमानी एक शीट अँकरचा रोल प्ले केला, म्हणजे एक जो नांगर टाकून खेळाडू बसतो की नाही, त्या नांगर टाकून बसलेल्या खेळाडूचा रोल तिने याच्यामध्ये अदा केला. आणि हे करताना ती मुंबईकर खेळाडू आहे आणि मुंबईमध्ये म्हणजे नवी मुंबईमध्ये जी काय खेळी तिने साध्य केली, ही आपल्या घरच्या मैदानावरती खेळी साध्य केली, यातून भारतीय संघाचा विजय जो आहे तो साकार झालेला आहे. आता लक्ष जे आहे ते दक्षिण आफ्रि आफ्रिकेचं समोर आहे. दक्षिण आफ्रिका संघ देखील पहिल्यांदाच अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे आणि आताच्या घडीला महिला क्रिकेटच्या व वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघ आणि दक्षिण आफ्रिका यामधून जो काय व विश्वविजेता ठरणार आहे हा एक नवीन संघ असणार आहे. आत्तापर्यंत ऑस्ट्रेलियाची यावरती मक्तेदारी होती, ही मक्तेदारी या दोन्ही संघांनी मोडीत काढलेली आहे आणि ती मोडून काढली. विशेषतः भारतीय संघाचं कौतुक करायला हवं, कारण पंधरा वेळा अपराजित राहिलेल्या ऑस्ट्रेलियन संघाला त्यांनी हरवून अंतिम फेरी गाठलेली आहे. आता अंतिम फेरी देखील जिंकून भारताला वर्ल्ड कप मिळवून देतील अशीच अपेक्षा आपण बाळगूया.